Seema's best किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत नाष्टा सेंटर सारखे मऊसूत उपीट. जर तुमचे उपीट चिकट होत असेल किंवा पांढरे शुभ्र बनत नसेल तर ह्या सर्व टिप्स या रेसिपीमध्ये सांगणार आहे. चला मग आता आपण उपीट बनवायला सुरुवात करूया. भरपूर टिप्स मी इथे सांगणार आहे, शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायला विसरू नका. पहिल्यांदा आपण इथे रवा भाजून घेणार आहोत. तर रवा इथे आपल्याला जाडसर वापरायचे नाही, मीडियम आपल्याला हा रवा घ्यायचा आहे, जास्त जाडा नाही किंवा जास्त बारीक नाही. तर पहिल्यांदा तूप न घालता एकदम स्लो गॅसवरती आपल्याला हा हलकासा रोस्ट करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला तूप घालायचं आहे. अगदी थोड्याशा तुपावरती आपण हा रवा भाजून घ्यायचा आहे. कलर चेंज झाला नाही पाहिजे, फक्त आपल्याला हलकासा रोस्ट करायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण हा रवा भाजून घेतलेला आहे. तर रवा भाजण्याची एक पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे. पहिल्यांदा तूप घालायचे नाही, हलकासा रवा भाजायचा आहे, नंतर आपल्याला तूप घालायचे आहे. आता इथे मी तुपामध्ये काजू आणि शेंगदाणे घातलेले आहेत. क्रिस्पी होईपर्यंत शेंगदाणे आणि काजू भाजून घेऊया. तर इथे आपले मस्त तळून झालेले आहेत. तर काजू आणि शेंगदाणे काढून घेऊया. तर त्याच तुपामध्ये आता आपण मोहरी आणि जिरे घालूया. मोहरी आणि जिरे तडतडले की इथे नंतर आपण 1 चमचा उडीद डाळ, 1 चमचा हरभरा डाळ घातलेली आहे. हरभरा डाळ आणि उडीद डाळ छान गोल्डन झाली की यामध्ये आपण घालूया कढीपत्ता. कढीपत्ता छान फ्राय झाला की यामध्ये आता नंतर घालणार आहोत आपण हिरवी मिरची आणि नंतर इथे कांदा घालायचा आहे. तर कांदाही आपल्याला गुलाबी कलरमध्ये परतून घ्यायचा आहे, जास्त करपवू नका. थोडासा गुलाबी झाला की आपण यामध्ये भाज्या घालणार आहोत. थोडासा इथे गाजर, इथे नंतर आपण शिमला मिरची आणि टोमॅटो घातलेला आहे. तर इथे मी काही भाज्या घालून बनवणार आहे उपीट. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही फक्त कांदा, टोमॅटो, मिरची घालू शकता. नंतर इथे मी काही हिरवे वाटाणे घातलेले आहेत, थोडीशी अद्रक घातलेली आहे आणि ज्या वाटीने मी रवा घेतलेला होता त्याच वाटीने मी इथे तिप्पट पाणी घेत आहे. एक वाटीला 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे रव्यासाठी. तर आता 3 वाट्या पाणी घातल्यानंतर इथे लिंबू पिळायचा आहे. लिंबू पिळल्यामुळे आपला उपमा म्हणजे उपीट छान पांढरे शुभ्र होते. आणि जी खास एक ट्रिक आहे पांढरे शुभ्र उपीट बनण्यासाठी, इथे दुधाचा वापर केलेला आहे. नाश्ता सेंटरवाले दुधाचा वापर थोडासा करतात. 1-2 चमचे दूध घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घालूया. तर इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे, भाज्याही थोड्याशा छान शिजलेल्या आहेत. आता आपण एका हाताने रवा मिक्स करायचा आहे आणि एका हाताने असं मिक्स करत राहायचं आहे चमच्याने. तर गुठळ्या होऊ नये हे एक लक्षात घ्या. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर दुधाचा वापर थोडासा केल्यामुळे उपीट आपले पांढरे शुभ्र होते आणि लिंबू वापर केल्यामुळे मस्त अशी चकाकी येते आणि चिकट होत नाही. हे एक टीप लक्षात घ्या. तर आता मिक्स करून छान घ्यायचं आहे.
तर बरोबर परफेक्ट आपलं हे प्रमाण झालेलं आहे पाण्याचं. आता वरती झाकण ठेवूया आणि दणकून चांगली वाफ द्यायची आहे उपीटला. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवा. 1-2 मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि उपीट आपलं छान मस्त असं वाफलेलं आहे, कुठेही चिकट झालेलं नाही, मस्त असं पांढरं शुभ्र झालेलं आहे. तर उपीट चिकटत नाही, असं लगेचच खाली पडलं जाते, म्हणजे ते चिकट झालेलं नाही हे समजावे. तर मस्त मोकळं मऊसूत झालेलं आहे. आता आपण वरती झाकण ठेवूया, गॅसची फ्लेम बंद करून पुन्हा एकदा आपलं उपीट मस्त असं उमललं जातं. वरतून आता आपण तळलेले शेंगदाणे आणि काजू घालूया आणि हे नंतर आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊया. तर तयार आहे आपलं मस्त असं टेस्टी मऊसूत चिकट न होणारे आणि पांढरे शुभ्र उपीट. नाश्ता सेंटरवाले असेच बनवतात मस्त असे मऊसूत उपीट. तर खूप सोपी रेसिपी आहे. ज्या मी टिप्स तुम्हाला इथे सांगितलेल्या आहे, रवा भाजताना आणि त्यामध्ये दूध घालायचं आहे आणि लिंबूचा रस पिळायचा आहे, म्हणजे तुमचे उपीट चिकट होणार नाही, मऊसूत होईल आणि मस्त असे पांढरे शुभ्र होईल. तर असे हे ओटाने खाईल असे हे उपीट झालेलं आहे. वरतून गार्निशिंग करायचं आहे तुमच्या आवडीप्रमाणे. जर तुमच्याकडे यातील काही भाज्या नसतील तर तुम्ही स्किप करू शकता, जे तुम्हाला आवडतील भाज्या त्या घालू शकता. आणि वरतून थोडीशी शेव घालायची आहे. तर चमच्याने मी दाखवत आहे तुम्हाला किती मस्त असं झालेलं आहे, मऊसूत एकदम पांढरे शुभ्र झालेलं आहे, कलर कुठेही चेंज झालेला नाही. रवा भाजताना पण आपल्याला टीप लक्षात घ्यायची आहे कशा पद्धतीने रवा भाजायचा आहे. तर प्रमाण हे परफेक्ट आहे. 1 वाटी रव्याला 3 वाटी पाणी घालायचं आहे, तेव्हाच आपलं हे उपीट मस्त असं मऊसूत होईल. उपीट बनवताना जर ह्या छोट्या छोट्या टिप्स लक्षात घेऊन जर तुम्ही उपीट बनवले तर बिलकुल उपीट तुमचे बिघडणार नाही आणि गिचका होणार नाही, चिकट होणार नाही आणि मस्त असे पांढरे शुभ्र होईल. इथे जे मी प्रमाण दिलेलं आहे ते परफेक्ट आहे. तुम्ही हे प्रमाण घेऊन ही रेसिपी तुम्ही बनवू शकता उपीटची. जर तुम्हाला या साहित्याचं प्रमाण पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता. अतिशय सोपी रेसिपी आहे, परफेक्ट प्रमाण आहे. रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे तुमची रेसिपी तीही कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.